नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant Bhise आपल्या Chandra Talks या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय आहे, माणसं प्रत्येक गोष्ट ठरवतात की मला काय करायचं आहे, मला हे मिळवायचं आहे, ते दिवा स्वप्न बघतात, पण किती लोकं त्याच्यावरती शंभर टक्के कार्य करतात, किती लोकं ठरवलेली गोष्ट तडीस नेण्यासाठी, ठरवलेली गोष्ट शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी कष्ट करतात, किती लोकं ध्येय ठरवतात आणि विसरून जातात, किती लोकं ठरवतात की जिमला जायचं आहे, चांगलं शरीर कमवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी विसरून जातात किंवा सकाळी झोपेतून उठतच नाहीत, त्यांना दोन दोन तीन तीन गजर वाजावे लागतात, पाच पाच गजर वाजावे लागतात, शेवटी मोबाईल स्विच ऑफ होऊन जातो, पण माणसं काय उठत नाहीत. कित्येक माणसं ठरव मुलं ठरवतात की मी यावेळी U P S C pass होणार, मी M P S C pass होणार, मी बँकिंग परीक्षा पास होणार, पण किती लोकं त्या स्पर्धेमध्ये टिकतात? आज याच्यावर विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. किती लोकं आपलं ध्येय ठरवल्यानंतर ते ध्येय पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करतात, किती लोकं गोल सेटिंग करतात. आज हे युग एवढं फास्ट आहे, आज कुणाला कुणासाठी वेळ नाही आहे, कोणासाठीही कुणासाठी थांबणार नाही आहे. प्रत्येकाचं जीवनाचं दोरी किंवा प्रत्येकाच्या जीवनाचं चार्ज आपण स्वतःच घेतला पाहिजे. कोणीतरी येईल आणि माझ्या जीवनामध्ये बदल घडवेल हा मुळात विचारच चुकीचा आहे. मी तर म्हणतो हा वेडेपणाचा विचार आहे. कितीही संकट येऊ द्या मित्रांनो, कितीही संकट येऊ द्या, काही तुमच्याकडे नसू द्या, तुम्ही शून्य झाला तरी चालेल, पण सुरुवात करा मित्रांनो. अडचणी येतील, पैसा नसेल, नातेवाईक साथ सोडतील, घरचे साथ सोडतील, पण तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर नका जाऊ. एकदा का ठरवलं की कुठं जायचंय, कुठं पोचायचंय, की मग थांबा घेऊ नका. मग किती महिने लागतात, किती वर्ष लागतायत, किती त्रास होतोय याच्याकडे दुर्लक्ष करा आणि पेटून उठा आणि जोपर्यंत ध्येय मिळत नाही तोपर्यंत थांबू नका. असंच मी जेव्हा माझं कॉलेज करत होतो, जेव्हा मला खऱ्या मोटिवेशनची गरज होती, तेव्हा मला ही कविता ऐकायला मिळाली होती, जी आज मी तुम्हाला सांगणार आहे किंवा तुम्हाला मी ऐकवणार आहे आज कविता ती.
विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मजला, अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती, रोखण्यास वाट माझी डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट ना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही. मित्रांनो, ही कविता पुन्हा पुन्हा ऐका. आपल्यामध्ये कविता मुरली पाहिजे, रुजली पाहिजे. जसं बी एकदा मातीत रुजलं की त्याचं वृक्षात रूपांतर होतं, तशी ही कविता तुमच्यात रुजली ना की तुम्हाला परत कुठल्या एक्सटर्नल मोटिवेशनची गरज नाही आहे. पुन्हा पुन्हा ऐका आणि आपल्या जीवनाचं ध्येय काय ठरवा आणि वाटचाल सुरू करा. जगामध्ये तुम्ही ठरवल्यानंतर आणि त्याच्यावरती काम सुरू केल्यानंतर जगामध्ये अशी एकही गोष्ट नाही जी अशक्य आहे. एव्हरीथिंग is possible जर तुम्ही सुरुवात केली तर. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओची तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना किंवा तुमच्या बघण्यामध्ये असा कोणीतरी व्यक्ती आहे ज्याला याची गरज आहे, त्यांना ह्या व्हिडिओ फॉरवर्ड करा. त्यांच्या जीवनामध्ये एक पर्सेंट जरी चेंज झाला तर या व्हिडिओचं सार्थक झाल्यासारखं होईल. धन्यवाद.